जिंतूर नगर परिषदेची 2025ची निवडणूक आज मोठ्या तणावात शांततेत पार पडली आहे. काही ठिकाणी किरकोळ चकमकी झाल्या, पण एकूण मतदान सुरळीत झाले. मतदारांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत 71.80% मतदान केलंय. चला जाणून घेऊया संपूर्ण दिवसाची सविस्तर माहिती. जिंतूरमध्ये सकाळी 7:30 वाजता मतदानास सुरुवात झाली. सुरुवातीला मतदारांची कमी उपस्थिती दिसून आली, पण दुपारी 12 नंतर मतदान केंद्रांवर मोठी गर्दी झाली. या निवडणुकीत जिंतूर शहरात एकूण 41,807 मतदार होते. त्यात 21,420 पुरुष आणि 20,387 महिला मतदारांचा समावेश आहे. दुपारपर्यंत मतदानाचा वेग वाढला होता. दुपारी 3 वाजेपर्यंत मतदानाचा टक्का 58% झाला होता. शेवटच्या 2 तासात मतदारांनी उत्साहाने मतदान करून टक्केवारीत भर घातली. निवडणूक अधिकारी शैलेश लाहोटी यांनी दिलेल्या माहितीनुसार संध्याकाळी 5:30 वाजता अंतिम मतदान 71.80% इतके झाले. मतदान केंद्र क्रमांक 6 आणि 12 येथे उमेदवारांच्या समर्थकांमध्ये काही काळ शाब्दिक चकमक पाहायला मिळाली. पोलिसांनी त्वरित हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. याशिवाय कुठेही मोठी अनुचित घटना घडली नाही. मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सर्व ईव्हीएम मशीन सील करून पोलीस बंदोबस्तात सुरक्षित ठेवण्यात आली आहेत. आता सर्वांचं लक्ष आहे 21 डिसेंबर 2025 रोजी होणाऱ्या मतमोजणीकडे. कोणता पॅनल विजयी ठरणार, कोणाचे राजकीय समीकरण जुळतंय, हे येणारे दिवस ठरवणार आहेत. एकूणच जिंतूर नगर परिषद निवडणूक शांततेत पार पडली असून मतदारांनी लोकशाहीचा विजय सिद्ध केलाय. अशाच अपडेट्ससाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक व शेअर करा. धन्यवाद.
आज जिंतूर नगरपालिकेमध्ये सर्व माझ्या जिंतूरकरांनी आपल्या मतदानाचा अधिकार अतिशय व्यवस्थितपणे या ठिकाणी बजावलेला आहे आणि एकंदरीत मी संपूर्ण बूथवर प्रत्येक ठिकाणी जाऊन मी माहिती घेतली, बघितलं तर अतिशय चांगला उत्साह मतदारांमध्ये दिसला. जे मागच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जी काही कामं केलीत आणि अध्यक्ष आमच्या पक्षाचा होता, आमचे नगरसेवक त्या ठिकाणी होते, त्यांच्या काळातले कामाची पावती म्हणून आज सगळ्या जिंतूरकरांनी एक चांगल्या प्रकारचा आशीर्वाद आम्हाला दिला असं आजच्या ह्या मतदानातून असं वाटतंय. आणि नक्कीच उद्याचा निकाल हा राष्ट्रवादीचाच अध्यक्ष होईल आणि आमचे 25 नगरसेवक येतील, अशा प्रकारचं चित्र आज जिंतूरमध्ये आम्हाला दिसतंय. तर मी मतदारांचे मनापासून आभार मानणार आहे की जिंतूर शहरातून आपलं काम बंद करून मुंबई, पुणे बाहेरून बाहेरगावी जे लोक काही कामाला गेले पण त्यांचं नाव इथे यादीमध्ये, असेही लोक या ठिकाणी आले. या सगळे मतदारांची मी मनापासून आभार मी आज या ठिकाणी मानणार आहे.